नमस्कार, मी सौ सरिता विष्णू तोंडारे. मी लातूरमध्ये उदगीर येथे राहते आणि नेटस्कूल प्रज्ञा अकॅडमीची मी फ्रँचायझी ओनर आहे. तर मी सर्वांना सांगू इच्छिते की मलाही खूप इंटरेस्ट होता. ते माझं डी एड झाल्यामुळे टीचिंग करण्यामध्ये खूप इंटरेस्ट होता, पण लग्नानंतर हे सर्व काही स्टॉप झालं होतं आणि दोन मुलं झाली, सगळं काही स्टॉप झालं होतं आणि कुठेतरी वाटत होतं की आपल्या शिक्षणाचा उपयोग कुठेतरी झाला पाहिजे. आणि नुसतं शिकून लग्न झालं, स सर्व संपलं असं वाटलं होतं मला. की असंच मी विचार करत बसली होती, इन्स्टा फेसबुकवर ॲड पाहत होती, काही भेटत नव्हतं. पण माझी एक फ्रेंड होत्या, प्र मिस पूजा सुरवासे असं त्यांचं नाव आहे, त्या ॲबकस चालवतात. त्यांनी सरांची एकदा लिंक पाठवली मला आणि मी त्यांचा वेबिनार अटेंड केला आणि वेबिनार अटेंड केल्याच्या नंतर मी त्यांची फ्रँचायझी घेतली. त्या वेबिनारमध्ये सरांनी सांगितलं होतं की म्हणजे गृहिणीसुद्धा हे सर्व करू शकते, मुलं बाळं सांभाळून, घर सगळं सांभाळून इन्कम बऱ्याच चांगल्यापैकी इन्कम ती सुरुवात म्हणजे सुरुवात करू शकते. पण माझं हे थोडंसं मला सरांचं म्हणजे विश्वास नव्हता की कसं शक्य आहे बरं की घर सांभाळायचं, मुलं सांभाळायचं, त्यात इन्कम चालू करायचा, बिझनेस चालू करायचा, हे कसं शक्य आहे. पण सर हे हंड्रेड पर्सेंट शक्य आहे. आणि खरंच सर प्रज्ञा अकॅडमीची खूप मी थँकफुल आहे, ज्यांनी त्यांनी मला ही संधी दिली आणि खूप मोठा अनुभव घेतला मी सर. की मी बघा फेब्रुवारीमध्ये मी गे दोन फेब्रुवारीला मी फ्रँचायझी घेतली होती. अगदी पंचवीस फेब्रुवारीपर्यंत मी संपवली. पंचवीस दिवसा चोवीस पंचवीस दिवसामध्ये माझी ट्रेनिंग संपली, मी कंप्लीट केली. आणि मार्च मार्च चोवीस मार्च चोवीस मार्चला मी माझी पहिली बॅच ही सुरू केली. सुरू केल्याच्या नंतर दहा स्टुडंट भेटले मला. प्रत्येकी प्रत्येक स्टुडंटकडून तीन तीन हजार रुपये असे घेतले मी आणि तीस हजार रुपये दहा स्टुडंटचे तीस हजार रुपये मला इन्कम मिळाली. आणि एकही रुपये खर्च न करता, इन्व्हेस्टमेंट न करता मी ती इन्कम घेतली. कुठेच मी एकही रुपया खर्च केला नाही किंवा कुठेही क कसलीच इन्व्हेस्टमेंट केली नाही, तरीसुद्धा मी तेवढ्या चांगल्यापैकी मी इन्कम हे घेतली. आणि खरंच असं खूप मोठा अनुभव आला सर की माझीही खूप लहान मुलं आहेत आणि त्या मुलांना मी छान प्रकारे वेळ देते. आठवड्यातून तीनच दिवस मी क्लास घेते आणि इतर वेळ त्यांना देते. आणि मुलं बाळं सांभाळून, घर सांभाळून हे सर्व काही शक्य झालेलं आहे सर. मला खूप मोठी थँकफुल आहे पुन्हा एकदा प्रज्ञा अकॅडमीची. अजून प्रज्ञा जी काही टीम आहे, मोरे सर, अपूर्वा मॅडम, ही जी टीम आहे खूप ट्रस्टेड आणि सपोर्टिंग आहे. आणि अपूर्वा मॅडमला खूप मोठा thank you thank you madam की तुम्ही खूप सपोर्ट केलात, वेळोवेळी मला मदत केलात. आणि दहा वेळा जरी कॉल केला तर दहा वेळासुद्धा त्याच म्हणजे नर्वस न होता त्याच पद्धतीने मला खूप छान प्रकारे समजून सांगितलं. मार्केटिंग कशी करायची, स्टेटसला फोटो कसे करायचे, बॅनर कसे करायचे किंवा मग त्या स्टेटसच्या खाली काय लिहायचं, इथपर्यंत बारीक सारीक गोष्टी अपूर्वा मॅडमने खूप छान प्रकारे समजून सांगितल्यात. आणि खरंच खूप छान ट्रेनर आहेत त्या. आणि मोरे सर, तुम्हीसुद्धा खूप छान प्रकारे मार्केटिंग कशी करायची, कशा प्रकारे पालकांना बोलायचं, क कशा पद्धतीने मुलांना टीच करायचं हे सांगितलं. खूप थँकफुल आहे सर. आणि अजून एक मला असं वाटत होती चौथी ते दहावीपर्यंत आपण मुलं घेतोय, पण मी सरांना एक प्रश्न विचारलेला की दहावीची दहावी, आठवी, नववी हे मिक्स स्टुडंट राहणार आहेत, प्रत्येकाची हे मेंटॅलिटी वेगळी असते, पण चौथीची स्टुडंटला आपण समजू शकतो का, हे समजेल का तिला, हे सरांना विचारलं होतं. पण मला खूप आनंद होतो आहे सांगायला की आज मी एक्झाम घेतली आणि नाईन्थ स्टँडर्डच्या मुलापेक्षा फोर्थ स्टँडर्डची जी स्टुडंट आहे तिला चाळीसपैकी चाळीस मार्क्स मिळाले आणि नाईन्थ स्टँडर्डच्या मुलाला थर्टी फाय मिळाले. हे खूप मला आनंद होतो आहे की फोर्थ स्टँडर्डच्या मुलीलासुद्धा खूप छान प्रकारे समजतं, हे क्लिअर झालं माझं. आणि पुन्हा एकदा नेटस्कूल अकॅडमीची खूप खूप थँकफुल आहे. ज्यांचा कोण कोणाचा टीचिंगमध्ये खूप इंटरेस्ट असेल आणि समाजामध्ये वेगळं काही क करून दाखवण्याची तुम्हाला ओळख निर्माण करायची असेल समाजामध्ये, तर जरूर तुम्ही नेटस्कूल Pradnya अकॅडमीची फ्रँचायझी घ्या, अनुभवा आणि समाजामध्ये एक वेगळं काही करून दाखवा. Thank you so much.